श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या व्यवस्थापक पदाचा कार्यभार मनोज श्रोती यांच्याकडे देण्यात आला असून त्यांनी पदभार स्वीकारून कामकाज सुरू केलं.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या व्यवस्थापक पदाचा कार्यभार हा पंढरपूर तहसील कार्यालयातील निवासी नायब तहसीलदार मनोज श्रोती यांच्याकडे देण्यात आला आहे. राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या वतीनं नायब तहसीलदार संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यानुसार मनोज श्रोती यांच्याकडं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील व्यवस्थापक पदाचा कार्यभार देण्यात आला आहे. मनोज श्रोती हे एकोणीसशे पंच्याण्णवला महसूल सेवेत रुजू झाले. त्यांनी महसूल विभागातील विविध पदांवर काम केलं. सन दोन हजार सोळापासून पंढरपूर आणि मंगळवेढा प्रांत कार्यालय इथं नायब तहसीलदार म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं. तसंच निवासी नायब तहसीलदार म्हणून तहसील कार्यालय पंढरपूर इथं त्यांनी कामकाज पाहिलं. दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांची माढा तहसील कार्यालय इथं नायब तहसीलदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता मनोज श्रोती हे आले आहेत. गुरुवार दिनांक एक ऑगस्टपासून श्रोती यांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले असून त्यांनी कार्यभार देखील स्वीकारला आहे.